नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण जवला भात बनवणार आहोत. खायला एकदम भारी लागतो, तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. पहिले इथे मी एक कढई ठेवली आहे गरम करायला, त्याच्यामध्ये टाकलेले आहे तेल. हा आता इथे कुटलेला कढीपत्ता आहे. कुटलेला म्हणजे कढीपत्ता जास्तचा कधी आणला तर सुकून गेला की मस्त आपण त्याला मिक्सरला किंवा खलबत्त्यात मस्त असं कुटून घेतलं की त्याचे छान अशी दरदरी अशी कूट तयार होतो, म्हणजे एकदम पावडरही नाही अशा पद्धतीने. आता तो टाकलेला आहे. त्याच्यानंतर एक चमचाभर जिरं टाकलेला आहे, एक मोठ्या साईजचा कांदा टाकलेला आहे बारीक चिरून. आता तो मस्त तेलावर आपण एक 5 मिनटं फ्राय करून घ्यायचा आहे, कांदा हलकासा सॉफ्ट होईपर्यंत. इतका भारी लागतो ना आणि खरंच खूप टेस्टी लागतो. कांदा आता मस्त सॉफ्ट व्हायला आपण त्यासाठी झाकण ठेवूया. परतवून झालेला आहे, झाकण ठेवायचं 1 ते 2 मिनटं, काढायचं. त्याच्यानंतर आपण पुन्हा परतवूया. इथे कांदा तुम्ही पाहू शकताय हलकासा गुलाबी रंग आलेला आहे. एवढ्यापर्यंत आपण आता इथे परतवून झालेला आहे. आता टाकणार आहोत यात एक चमचाभर आपण आलं लसूण पेस्ट टाकणार आहोत. इथे आलं लसूण पेस्ट नसेल तर तुम्ही आलं लसूण कुटून खलबत्त्यात टाकलात तरीही चालेल. आता माझ्याकडे इथे आलं लसूण पेस्ट होती त्यामुळे मी तेच टाकलेलं आहे. त्याच्यानंतर छान परतवायचे आहे एखाद मिनिटभर, त्याचा कच्चा वास निघून जाईपर्यंत. आता त्याच्यानंतर कच्चा वास निघून गेला आलं लसूणचा की आपण इथे टाकणार आहोत टोमॅटो. हा एक मीडियम साईजचा टोमॅटो आहे, तोही छान बारीक चिरून घेतलेला आहे आणि आपण तेलावर थोडंसं परतवायचं आहे. आता याच्यावर झाकण नाही ठेवलं तरी चालेल, टोमॅटो सॉफ्ट व्हायला जास्त टाईम लागत नाही, त्यामुळे 2 ते 3 मिनटं असंच मी परतवून घेतलेलं आहे. थोडंसं असंच ठेवायचं एखाद मिनिटभर आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे छान मसाले टाकूया. हळद टाकलेली आहे पाव चमचाभर, लाल तिखट टाकलेलं आहे 1 चमचा, धना पावडर 1 चमचा, लाल तिखट हे घरगुती मसाला आहे माझा तो टाकलेला आहे, गरम मसाला पाव चमचा, चवीनुसार मीठ, कोकमाची कोकम टाकलेले आहेत किंवा कोकम आगळ वापरलात किंवा चिंच वापरलात तरीही चालेल. नसेल चिंच कोकम वगैरे काही तर डायरेक्ट लिंबाचा रस टाकायचा आणि झटपट होऊन जातं हे. त्यामुळेही त्याचा जवलामध्ये थोडासा कच्चटपणा असतो, त्यासाठी आपण इथे लिंबाचा रस वगैरे काहीतरी आंबटपणा असं टाकायचंच असतो. त्याच्यानंतर मस्त परतायचे मसाले सगळे आपण तेलावर कांदा टोमॅटोमध्ये. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, तीही परतवून घेऊया आपण. आता कोथिंबीर वगैरे मस्त परतवून झाली की आता आपण जवला घ्यायचा आहे. हा बघा जवला मस्त असा सफेद जवला आहे. फक्त पाणी टाकलं आणि लगेच आपण धुवून काढायचं आहे.
तुम्हाला पाहिजे तर 2 ते 3 पाण्यातनं नक्की काढू शकता, पण अशा पद्धतीने जास्त आपण जास्त भिजत वगैरे ठेवायची गरज नाही आहे. मस्त सुट्टा सुट्टा असं मोकळा मोकळा जवला व्हायचा पाहिजे असेल जर आपल्याला ना, तर मग असा लगेच पाण्यातून काढायचा आहे की जेणेकरून मस्त पटकन सुट्टा सुट्टा असा जवला बनतो. त्यासाठी आता मस्त सगळं जवला मी पाण्यातून काढून घेतलेला आहे आणि आता कढईमध्ये टाकलेला आहे. छान मिक्स करूया. जवला तुम्ही भिजत टाकला तर त्याचा लगदा होऊन जातो, खूप शिजून असं जातो. शिजायला जास्त टाईमही लागत नाही, पण भिजल्यामुळे तो खूप पटकन शिजतो. त्यासाठी आपण जर पटकन असं सुकलेला जवला असेल आणि आपण डायरेक्ट टाकला जर एक धुवून वगैरे पटकन, तर छान असा मोकळा मोकळा होतो. तुम्ही ते पाहू शकता. छान मिक्स झाल्यानंतर 1-2 मिनटं फक्त परतवायचं आहे आणि आपल्या इथे जवला तयार आहे. आता हा सगळा जवला मी वापरणार नाही आहे, म्हणजे एकदाच आपण सगळा बनवणार नाही आहोत. कढई छोटी आहे त्यामुळे थोडासा जवला बाजूला करून घेतलेला आहे. आता थोडासा वाटीभर एवढा जवला ठेवलेला आहे, त्याचबरोबर मोठी वाटीभर असं राईस टाकलेला आहे. राईस तुम्ही पाहू शकता, छान मोकळा मोकळा राईस आहे, बासमती राईस आहे हा. आता इथे टाकलेली आहे मी धना जिरा पूड, भाजलेला असं जिरा आणि थोडक्यात थोडीशी मिक्स अशी धनापूड आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर तीही टाकायची आहे एकदाच आणि मस्त मिक्स करून घेऊया पुन्हा एकदा. 1 ते 2 मिनिटामध्ये मस्त असा आपला एकदा जवला तयार झाला की आपण आपल्याला पाहिजे तेवढं आपण नक्कीच करू शकतो. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त जवलाही मोकळा मोकळा झालेला आहे आणि तितकाच मोकळा मोकळा राईसही आहे आपला. त्यासाठी राईस आधी बनवून घ्यायचा आणि मस्त असा मोकळा होतो. आता इथे मस्त आपला जवला राईस, जवला भात तयार आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढलेला आहे. पुन्हा वरतून गार्निशिंगसाठी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते आणि हा आता आहे याचा फायनल लुक. दिसतोय की नाही मग भारी, जसा मी बोलली होती तसाच खूप टेस्टी झाला होता. तुम्ही नक्की ट्राय करा. कधी करताय मग ट्राय अशा पद्धतीचा जवला भात? तुम्हाला आणि तुमच्या घरच्यांना नक्की आवडेल. कोणी पाहुणे मंडळी आली तर तुम्ही त्यांनाही अशा पद्धतीचं एक नवीन वेगळी डिश बनवून देऊ शकता. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.